जय श्री राम। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, मेरे राम।
N S N S N S
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले सुख मिले ऐसे अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, मेरे राम।
N S N S.
Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे, जय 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 हे।
आज खरोखरच खूप चांगला योगायोग आलेला आहे की हनुमान सहकारी दूध व्यावसायिक संस्था मर्यादित यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मला कार्यक्रम घेण्याची संधी दिल्याबद्दल मी खरोखरच तुम्हा सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कधी सावली कधी सारथी, कधी सावली कधी सारथी, मी तर आहे तुमचा सोबती. कधी सावली कधी सारथी, मी तर आहे तुमचा सोबती. परिश्रमांना कधी ना तुमच्या माझा हा स्वल्पविराम, परिश्रमांना कधी ना तुमच्या माझा हा स्वल्पविराम. तुम्हा हो माझा नम्र प्रणाम, तुम्हा हो माझा नम्र प्रणाम. नमस्कार, मी के के भाऊजी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रम केर्ली एपिसोड नंबर दोन हजार आठशे एकोणचाळीस आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री हनुमान सहकारी दूध व्यावसायिक संस्था केर्ली यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त त्यांच्या भावी वाटचालीस माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
One, two, three, let's go!
A R V V
स्वर असतो मैफिलीतील गाण्याचा आणि सर्वात मधुर स्वर असतो प्रेक्षकांच्या टाळ्यांचा. पुन्हा एकदा जरा जोरदार डीजे, जोरदार तालिया.
आला आला रघुवर गावठली केळी, सूरजरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
केर्ली माझं गाव, गावात आहे घर, घरात आहे पंथी, प्रदीपराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
चंद्र तारे ठेवले निरखून, महेशचा हिरा घेतलाय एकदाच पारखून.
जोरदार टाळी द्या वहिनींच्यासाठी.
आशीर्वादाची फुले वेचावी लागतात वाकून, अमितरावांचं नाव घेते के के भाऊजींचा मान राखून. ठेवल्याबद्दल महिलांना एक चांगलं व्यासपीठ मिळालेलं आहे आणि त्यामुळे महिलांच्या कलागुणांना वाव मिळालेला आहे आणि त्याबद्दल हनुमान दूध संस्थेचा आभार आहे.
Jazz in the mix, jazz in the mix, jazz in the mix, jazz in the mix.
Ash, Ash, Ash,
अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी. आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे होने वाला, ना कोई रोने वाली. जनाबे आली, आपका क्या होगा?
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव.
खाऊची काशनाथरावांचे नाव घेते, पैठणी मला द्या के के भाऊजी. अरे वा, जरा जोरदार.
लसूण ठेकेदार आले युवाना बसून.
अरे वा, जरा जोरदार टाळी आपण माऊलीसाठी.
आला त्याचा डबा, इंदिरा सोसायटीत साधू संताची सभा. वाटतं गं वाडा वाडा कोणायाचा, देव माझ्या मारुतीचा वाडा सजनाचा, त्याच्या वाड्या पुढं गजेर भजेनाचा. आला आला रुको साडीतनं माडीतनं तट्याच्या गाडीतनं तट्याच्या गाडीला खिल्लारी खोंडा. इंदिरा सोसायटी मागती सातारचा किल्ला तुम्ही घेतच का दिला?
अंगणात असावी तुळस, तुळशीला घालते पाणी, संतोषरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
या
अंबारेंद्रे कापूर आणि नाव घेते के के भाऊजींचा मान राखून.
जोरदार टाळी आपण तुमच्यासाठी.
कारण आज हा जो कार्यक्रम आपण इथे आयोजित केला, तर ह्या कार्यक्रमामुळं एक मेंटली रिलॅक्सेशन जे आहे ते पण मिळालं आणि फिजिकली एक्झरसाइज पण एक्झरसाईज पण झाली. कारण जनरली कसं होतं, घरात चूल मूल आणि स्वयंपाक, धुणं.
आणि ह्या व्यतिरिक्त वेगळं आयुष्य काही नव्हतं. आणि घरात काय आम्हाला कोण असं रिंगा घाला आणि असं इकडं पुढं पाठवा कुणी म्हणणार नाही एरवी, पण आज हा आमच्यासाठी चान्स होता, एक हक्काचं व्यासपीठ होतं की जिथं आम्हाला मनमोकळेपणानं व्यक्त व्हायचं होतं, की ज्यात सासू सासरे किंवा नवरा, मुलं बाळं यांचा कुठलाही अडथळा आला नाही. फक्त मी आणि मी माझी एवढंच आमचं आपलं जग होतं आणि तेवढ्याशा जगात आम्ही जगून घेतलं ते केवळ आणि केवळ के के भाऊजींच्यामुळं. कारण जेव्हा एखादी स्त्री व्यक्त होते तेव्हा ती मनापासून व्यक्त होत असते आणि तिला नेहमी असं तोंड मारा किंवा ह्या वातावरणातून बाहेर पडण्यासाठी एक संधी हवी असते. आणि ती आज आम्हाला सगळ्यांना, सगळ्या जणींना आमच्या हनुमान दूध संस्थेच्या वतीनं जो काही कार्यक्रम आयोजित केला सुवर्ण महोत्सवी वर्षाची सांगता जी आहे त्या निमित्तानं, तर त्या निमित्तानं आम्ही इन्व्हाइट केलेला आहे आपल्या के के भाऊजींना. अर्थातच त्यांचे कार्यक्रम मी बऱ्याच वेळा नेटवरती, इन्स्टा, यूट्यूबवरती बघितलेले आहेत, पण प्रत्यक्ष आज हा दुग्ध शर्करा योग आहे की इथे यायला मिळालं. मी जस्ट त्यांना पाहायचं होतं आणि कसा कार्यक्रम असतो हे पाहायला आलेले होते, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, केरलीकरांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, माझ्या सासू सासऱ्यांच्या पुण्याईनं, सगळ्यांच्या आशीर्वादानं ही प्रथम क्रमांकाची पैठणी माझ्या पदरात.
H R K K.
मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा।